नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचाच आवडता बेधुंद विजय माने व्हिडिओ माध्यमातून कनेक्ट होतोय आणि ही दिसणारी बच्चा पार्टी पाहून तुम्ही ओळखलंच असाल, मी पुन्हा त्याच स्थळावरती आहे, बदलापूरच्या सत्कर्म बालकाश्रमात. तर या आश्रमामध्ये एक अजून खूबी आहे जी तुम्हाला कळाली नव्हती. इथे एक जादूगार आहे आणि तो जादूगार इथल्या मुलांना बरंच काही जादू शिकवतो. हा जादू आहे, हा टाइम बेस आहे, म्हणजे हा वेळेवरती एक्झिक्युशनला खूप महत्व आहे. तर नक्की काय म्हणतोय मी आणि काय जादू आहे हा व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी दाखवेन. तर रेडी आहे तुम्ही जादूला? मला वाटतं रेडी आहे. 3, 2, 1. तर हा आहे क्यूब आणि this is the source of magic. तर आजचा मॅजिक तुम्हाला कळेल. स्टार्ट. वो, तर बघताय हा पझल त्यांनी काही मिनिटाच्या अंतरात सॉल्व्ह केलाय. मला वाटतंय बहुधा मुंबईकरांना आणि मुंबईमधल्या अनेक लहान मुलांना हा क्यूब आर्ट किंवा ह्यासारखे पझल सोडवायचे गेम माहिती नसतील. तर ह्या बालकाश्रमामधील मुलांनी हा कर्तब दाखवलाय. हा खरंच एका जादूच्या पलीकडचा गोष्ट मला तरी वाटला, म्हणून मी तुमच्यापर्यंत हा घेऊन आलोय. तर ही जादू या मुलाला कोणी शिकवली तर याचं सगळं श्रेय जातं त्या पंकज दादांना. यांचं नाव आहे पंकज आणि हे दादा खरंच खूप जास्त वेगळी आणि अनोखी जादू सगळ्यांना दाखवतात आणि शिकवतातही. आणि ही जादू प्रत्येकाला यावी यासाठी खूप धडपड चालू असते. तर जर शिष्य असं काही करू शकतो तर नक्की त्यांचा शिक्षक काय करू शकतो हे पण आपण पाहणार आहोत. तर पंकज दादा, आधी तुमच्याबरोबर मलाही मगाशी जादू ह्या मुलाच्या हातातून पाहिली, ती तुमच्या हातातून पाहायची आणि मग थोडी आपण गप्पाही मारायचे. तर हे असं सॅम्बल, एक मिनिट, हा एक मिनिट.
ओके, तर बघा तुम्ही बघू शकता की हा पूर्णपणे अस्ताव्यस्त झालेला आहे, विस्कळीत आहे आणि या पंकज दादाच्या हातात जातोय. तर यावेळी मी नक्कीच टाइम लावणार आहे. So your time start
fresh करू.
now. हो, पाहू शकता तुम्ही, मला स्टॉप करायला अजून मला 2 सेकंद उशीर झाला या सगळ्या गोष्टीमध्ये. तर 21 सेकंदात म्हणजे 20 point something something, it just out of the imagination की इतक्या कमी वेळात कोणी इतकं सगळं कसं काही पझल सॉल्व्ह करू शकतो. तर जादूगाराकडनं जादूची किमया आपण समजून घेऊया. तर पंकज दादा, पहिलं तर खूप सारे आभार की तुम्ही ही कला ह्या मुलांबरोबर शेअर करताय आणि त्यांच्यामध्ये ती जोपासताय. खरंच खूप मोठं काम आहे. तर तुम्ही काय म्हणाल या एकंदरीत कलेबद्दल?
रुबिक्स क्यूब सॉल्व करणं म्हणजे म्हणजे खूप सोपं आहे, पण शिकायला थोडं पेशन्स लागतं. याला सॉल्व करायचे खूप सारे मेथड्स आहेत. लाईक सांगितलं तर मी म्हणजे विश्वास नाही पटणार की याचे प्रोबॅबिलिटी आपण जर काढल्या, म्हणजे किती पद्धतीने याचे प्रोबॅबिलिटीज आहेत, म्हणजे मिक्सअप करायच्या किंवा सॉल्व करायच्या, तर 43 नंबर आकड्यावर आपण जर 23 झिरो लावले, 23 झिरो, तर तेवढ्या पॉसिबिलिटीज याच्या सॉल्व करायच्या.
ओके. हो.
आणि मेथड्स तर खूप सारे आहेत. बेसिक मेथड जी मी यांना शिकवली आहे त्याला म्हणतात लेअर बाय लेअर मेथड, म्हणजे याला फ्रेडरिच मेथड पण म्हणतात.
ओके.
त्यात आपण काय करतो, पहिली लेअर सॉल्व करतो.
ओके.
जसं तुम्ही बघाल की 3 बाय 3 क्यूब आहे, त्याला 3 लेअर असतात, 1, 2 आणि 3. सो बेसिक मेथडमध्ये काय करतो आपण, पहिली लेअर सॉल्व करतो, मग दुसरी लेअर आणि तिसरी लेअर सॉल्व करताना आपण थोडे अल्गोरिदम्स वगैरे वापरतो. तो एकंदरीत जेव्हा आपण नवीन नवीन शिकतो क्यूब, तर हार्डली 1.5 ते 2 मिनिटं वगैरे घेतो आपण शिकल्यानंतर, टाइम बेस केलं तर आपण. पण अजून हळूहळू प्रॅक्टिस नंतर we get down and then आता सध्याचा world record is 3.47 seconds, Chinese एका मुलाचा आहे, 3.47 सेकंड्स.
3 पॉईंट म्हणजे हे 20 सेकंदात केले, हे 3 सेकंदात.
हां, 3 सेकंदात, 3.5 सेकंदात.
म्हणजे हात आहेत का काय आहे नक्की असं सब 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 3 सेकंदामध्ये, I don't know. म्हणजे मी पण बघेन तो व्हिडिओ. तर धमाल आहे जे काय आहे ते. I guess तुम्हाला पण ही धमाल आतापर्यंत कळाली असेल. आणि दादांचं स्वतःचंही यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही एकदा त्याचंही नाव सांगितलं तर लोकांना ज्यांनाही या गोष्टी आवडलेत तर त्या आवडीने तुमचे व्हिडिओ बघतील आणि ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात असं मला तरी एक प्रामाणिक वाटतंय. तर तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव एकदा सांगितलं तर बरं पडेल.
माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे स्पीड क्युबर पंकज आणि त्यावर मागच्या वीकमध्येच मी एक व्हिडिओ टाकली आहे, how to solve Rubik's cube part 1 टाकला आहे सध्या. त्यात मी फर्स्ट लेअर कशी सॉल्व्ह करतात ते सांगितलं आहे. सेकंड अँड थर्ड लेअरचे व्हिडिओज रेकॉर्डिंग सुरू आहे आणि लवकरच अपलोड होईल.
क्या बात आहे. आता तुम्हाला ही जादू आवडली असेल, I know that, कारण की त्याला दुसरं मतच नाही आहे, कारण की हे असं काही आहे की खूप धमाल आहे आणि तुम्हालाही याची आवड असेल तर नक्की हे व्हिडिओ बघा आणि यात शिकायला बरंच काही आहे. मला वाटतंय पबजी सारख्या इकड किंवा कुठल्याही दुसऱ्या गेममध्ये आपला वेळ घालवण्यापेक्षा यामध्ये वेळ घालवा, यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळते आणि काहीतरी नवीन शिकाल तुम्ही असं मला वाटतं. आणि हेच मला तुमच्यापर्यंत घेऊन यायचं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. तर पुन्हा भेटूच आपण वेगवेगळ्या विषयामार्फत. तर या सगळ्या अख्ख्या सत्कर्म बालकाश्रमच्या या टीमचे मनापासून आभार आणि पंकज तुमचे खरंच मनापासून आभार. तर पुन्हा भेटूच नवीन विषयामार्फत. तुर्तास तसं किती तुमचाच आवडता बेधुंद Vijay Mane. Love you all.